नमस्कार, मी जयश्री देसाई. ULTIMATE आरोग्य या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आजचा विषय आहे झोप. झोप कोणाला आवडत नाही? सगळ्यांनाच आवडते. झोप नीट लागत नाही अशी तक्रार किती जणांची असते? सगळ्यांचीच असते किंवा बहुतेकांची असते. आजच्या स्ट्रेसफुल जीवनात शांत गाढ झोप लागतीये असं सांगणारा माणूस शोधावा लागतो, इतकी झोपेची समस्या व्यापक आहे. त्यामुळे याआधीही आपण झोपेवर बरेच एपिसोड्स केलेले आहेत. ज्यांनी ती मालिका बघितली नसेल त्यांनी ती जाऊन बघावी. पण आज आपण जी जिनशिन ज्युत्सू ही जी जपानी पद्धत घेतोय त्यात झोपेसाठी काय उपाय आहेत ते बघणार आहोत. ते सगळे मी करून बघितलेले आहेत, ते अतिशय इफेक्टिव्ह आहेत असं माझ्या लक्षात आलेलं आहे. त्यामुळे कृपया हा एपिसोड शेवटपर्यंत बघा. झोप लागत नाही, नीट लागत नाही, गाढ लागत नाही ही तक्रार अनेकांची असते, पण अनेकांना दुर्दैवाने insomnia किंवा निद्रानाश जडलेला असतो. निद्रानाशाची तांत्रिक व्याख्या जी आहे ती अशी आहे की आठवड्यातून तीन दिवस जर तुम्हाला झोप लागत नसेल आणि असं सलग तीन महिने झालं तर तुम्हाला insomnia आहे असं डॉक्टर डिक्लेअर करतात. आता हा insomnia हा जो विषय आहे ह्याच्या म्हणजे लोक रात्रभर जागे राहतात अशी अनेकांची वाईट अवस्था असते. त्यामुळे हा विषय जो आहे हा टॅकल करायलाच पाहिजे असा विषय आहे. त्यामुळे हा एपिसोड कृपया शेवटपर्यंत बघा. झोप नीट लागत नाही, वारंवार मध्ये उठायला लागतं किंवा खूप स्वप्न पडतात किंवा उशिरा झोप लागते, अगदी उठायच्या वेळेला झोप लागते, अशा तक्रारी बहुतेकांच्या असतात. आणि त्याच्यामुळे आपल्याला सकाळी उठल्यावर आळसावल्यासारखं वाटणं, फटीग येणं, कामात लक्ष ल लागणं असं सगळं त्रास आपल्याला होत असतात. ॲसिडिटी तर बहुतेकांना त्याच्यामुळेही होते, सर्दी होते, अनेकांना कफ जो होतो तो झोप नीट न लागल्यामुळे होतो. आणि त्याचंच पर्यवसान पुढे मी म्हटलं जसं की मधुमेह, हृदयविकारापर्यंत होऊ शकतं. चाळीस टक्के हृदयविकाराच्या मुळाशी कारण हे आहे की त्यांना झोप नीट लागत नाही, झोप त्यांची शांत होत नाही. त्यामुळे शरीराचं जे वेअर अँड टेअर आपल्या झोपेत होतं ते होऊ शकत नाही. आता ह्याच्यावर उपाय काय? तर झोप न लागण्याची जी कारणं असतात त्यात स्ट्रेस हे एक कारण आहे. तुम्हाला आता स्क्रीनवर एक चित्र दिसत असेल, त्यात झोप न लागण्याची वेगळी कारणं आहेत. आपण रात्री उशिरापर्यंत जे स्क्रीन आहे मोबाईल किंवा लॅपटॉपचं चालू ठेवणं, आपण वेळी अवेळी जेवणं, रात्री उशिरा जेवणं, अति थकलेलं असणं, अति काळजीत असणं, अति चिडलेलं असणं, अति स्ट्रेसमध्ये असणं, प्रचंड धडपड करूनही हाती काही लागत नाही अशा अवस्थेत फ्रस्ट्रेट झालेलं असणं, बायकांना प्रेग्नन्सीमुळे, अशी अनेक कारणं ज्याची त्याच्या मुळाशी आहेत. औषधांमुळे काहींना झोप लागत नाही, उष्णता वाढते त्याच्यामुळे, ही वेगवेगळी कारणं आहेत. पण त्या वेगवेगळ्या कारणांसाठी वेगवेगळे उपाय करायची गरज नाही. जिनशिन ज्युत्सूचे मी तीन उपाय आज सांगणार आहे. ते तिन्ही उपाय सगळ्यांसाठी आहेत. त्यातला जो सगळ्यात पहिला मी आता उल्लेख केला, भावना. अनेकदा भावना त्या मुळाशी असतात. त्या भावना जर वेळीच टॅकल केल्या नाहीत तर त्याचे ॲटिट्यूड बनतात. म्हणजे चिंता करणं हा मग माझा स्वभावच बनून जातो, किंवा मला संताप येतो, मला पटकन राग येतो, मग संताप येणं हा माझा स्वभाव बनून जातो. भीती, कसली तरी सतत मनात भीती असणं, मग घाबरणं हा माझा स्वभाव बनून जातो. हे होऊ नये म्हणून त्या भावनांच्या स्तरावर त्या भावनांचा जर निचरा केला किंवा त्या नियंत्रणात आणल्या तर आपल्याला उपयोग होऊ शकतो आणि झोप लागण्यासाठी तर ते फारच आवश्यक आहे. त्याच्यामुळे जिनशिन ज्युत्सूचा जो पहिला उपाय आहे तो उपाय आहे तो अंगठा धरणं किंवा मधलं बोट धरणं किंवा करंगळी धरणं. आपल्याला माहिती आहे, मी अंगठा जेव्हा घेतला त्यावेळेलाही म्हटलं होतं की लहान मुलं अंगठा चोखतात. आपल्याला असं वाटत असतं की त्यांना दात येतात म्हणून ते काहीतरी हे पाहिजे म्हणून अंगठा चोखतात. आता हे यांच्या पद्धतीवरनं असं लक्षात येतं की एनर्जी हार्मोनाइज करणं, एनर्जी बॅलन्स करणं, आणि कारण मुलांना तर काही ह्या अशा भावना नसतात की ते खूप चिंता करतायत वगैरे, हे मुलांच्या बाबतीत शक्य नाही. पण एनर्जी फ्लो हा नीट सगळीकडे हे होणं आणि बॉडी बॅलन्सिंग यासाठी त्यांना त्याचा उपयोग होत असावा. ती मुलं बोलू शकत नाही त्यामुळे आपल्याला माहिती नाही, पण कदाचित हे असं असावं. आपल्याला मात्र त्यासाठी याचा उपयोग नक्की होऊ शकतो. मी करून बघितलं की अंगठा असा धरून ठेवायचा, इथे तुम्हाला नाडी लागायला लागेल. नाडी लागायला लागली की आपल्याला समजेल की भावना आपल्या नियंत्रणात यायला लागल्या आहेत. आणि मजा म्हणजे हे विश्वास बसणार नाही, माझाही नव्हता, की अंगठा धरून झोप येऊ शकते. पण अंगठा धरल्यावर जर शांतपणे डोळे मिटून बसा, श्वासावर लक्ष केंद्रित करा आणि अंगठा धरा, अंगठ्यातल्या नाडीच्या ठोक्याकडे लक्ष द्या, लगेच जांभया यायला लागतात. आणि जर तसंच शांत पडून राहिलं तर झोप लागते. या बोटाचा करा किंवा या बोटाचा करा, कोणत्याही बोटाचा केला तरी चालेल. अंगठा नुसता धरून ठेवायचा आहे. किती वेळ धरायचा तर झोप येईपर्यंत धरायचा. पडल्या पडल्या असा अंगठा धरून तुम्ही पडून राहिलात तर झोप लागेल तेव्हा तो ऑटोमॅटिकली सुटेल किंवा धरलेला राहील, त्याचा तुम्हाला तर काही त्रास नाही, पण ह्यांनी झोप येते.
जर ह्यानी पण झोप आली नाही, अंगठा हा विषय जो आहे हा काळजी ही भावना अंगठ्याशी निगडीत आहे. त्यामुळे ज्यांचा काळजी करण्याचा स्वभाव असतो आणि आपल्या संसारात आपल्याला इतके ताप असतात की कसली ना कसली काळजी आपल्या डोक्याला पोखरत असतेच आणि त्या काळजीच्यामुळे पण आपल्याला झोप येत नाही, तर त्याचं निराकरण हे केल्याने होऊ शकतं. बॉडी हार्मोनायझेशनसाठी याचा उपयोग होतो, एनर्जी बॅलन्सिंगसाठी उपयोग होतो आणि डायबिटीस, रक्तदाब हे सुद्धा जे स्ट्रेसशी रिलेटेड विकार आहेत ते नियंत्रणात आणण्यासाठी सुद्धा याचा उपयोग होऊ शकतो. त्याच्यामुळे तसंही म्हणजे तुम्हाला झोपेची समस्या असो वा नसो किंवा हे रोग असो वा नसो, रिकामा वेळ मिळेल तेव्हा अंगठा धरून ठेवा, तुम्हाला रोग होणारही नाहीत हे. त्यामुळे हा उपाय एक अतिशय चांगला उपाय आहे. जर ह्यानी झोप लागली नाही तर दुसरं हे आहे मधलं बोट. मधलं बोट धरून ठेवायचं. मधलं बोट हे संतापाशी निगडीत आहे. राग, ज्यांना अनेकांना राग अनावर होतो आणि त्या रागाने डोकं धुमसत राहतं, आपलं पण होतं रेग्युलर बेसिसवर नाही, पण कधी काही तात्कालिक असं कारण घडलं तर आपल्यालाही आपण एवढे धुमसतो की आपल्याला झोप आपली उडून जाते त्याला रागापायी. त्याही वेळेला हे असं जर केलं तर त्याचा आपल्याला उपयोग होतो. आणि शेवटचं बोट आहे ते म्हणजे करंगळी. करंगळी हा जो हे आहे ते खूप अति प्रयत्न केले, अति धडपड धडपड, संसारात नुसते कष्टच करतोय, नुसती धडपडच करतोय आणि यश काही हाती लागत नाही. मग त्याच्यातनं जी फ्रस्ट्रेशनची भावना येते ती कुठेतरी याच्याशी निगडीत आहे, दुःख याच्याशी निगडीत आहे आणि त्याच्यामुळे करंगळी हे जर केलं तर त्याही भावनेचा निचरा व्हायला मदत होते, ती नियंत्रणात आणायला मदत होते. त्यामुळे ही तीन बोटं हा पहिला उपाय आहे जिनशिन ज्युत्सू प्रमाणे झोप लागण्यासाठी. दुसरा उपाय जो त्यांचा आहे तो असा आहे की आपल्याला जेव्हा झोप लागत नाही तेव्हा आपल्या लक्षात आलं असेल की आपल्याला थकल्यासारखं वाटतं, फटीग येतो आपल्याला, खूप उष्णता वाढते आपल्या शरीरातली चिकार झोप न लागल्यामुळे, एनर्जीचं साचले पण होतं, ती एनर्जी प्रवाही राहू शकत नाही कारण उष्णता एवढी वा वाढलेली असते आपली की ते ब्लॉक्स क्रिएट होतात आणि त्यामुळे ऊर्जा नीट हे होऊ शकत नाही, प्राणशक्ती जी आहे तिचा प्रवाह अवरोध होतो. कुठे होतो तरी सव्वीस सव्वीस एनर्जी लॉक्स म्हणजे एकूण बावन्न एनर्जी लॉक्स, सव्वीस या बाजूला सव्वीस या बाजूला अशी जी आहेत तर ती ॲक्टिवेट करणं आपल्याला गरजेचं असतं आणि त्याच्यासाठी हा मुळात एनर्जीचा निचरा, उष्णतेचा निचरा होणं हे गरजेचं असतं आणि त्यासाठीचा हा उपाय आहे. मी तुम्हाला फोटो दाखवतेय, त्याच्यावरून तुमच्या लक्षात येईल की ह्याच्यात एक हात आपल्या इथे बरगड्यांच्या खाली ठेवायचा आहे, रिब केज जी असते त्याच्या खाली, आणि दुसरा हात जो आहे तो इथे ही जी त्याची रेषा आहे आपली याच्या इथे असा तो हात ठेवायचा आहे. हे असं धरून बसायचे. हाही झोप लागण्यासाठी अतिशय चांगला उपाय आहे. फोटोवरून तुमच्या लक्षात येईल त्याची पोझिशन कशी असेल ती.
तर रिबकेजच्या खाली जे मी म्हटलं, इथे हे सेफ्टी एनर्जी लॉक आहे चौदा नंबरचं, हे डायजेशनसाठी. त्याची जर पोझिशन बघितली तर आपलं लिव्हर, आपलं पचनाचं म्हणजे सगळं हे जे आहे, पोटाची पोकळी तिथून सुरू होते आपली, त्याच्यामुळे पचनासाठी हे जे सेफ्टी एनर्जी लॉक चौदा आहे हे अतिशय उपयोगाचं आहे. पण ते फक्त अन्नाचंच पचन करतं असं नाही, तर आपल्याला जे दिवसभरात बरे वाईट अनुभव आलेले असतात त्यांचं डायजेशन म्हणजे ते स्वीकारणं, ते ॲब्सॉर्ब करणं, जसे आहेत तसे स्वीकारणं, यासाठी सुद्धा ते आपल्याला उपयोगी ठरतं. आणि त्याच्यामुळे आपल्या डोक्यातला जो विचारांचा गुंता असतो तो कमी व्हायला मदत होते. त्याही दृष्टीने ते सेफ्टी एनर्जी लॉक चौदा जे आहे ते फार उपयोगाचं आहे. आणि सेफ्टी एनर्जी लॉक एकोणीस हे जे आहे हे अनलोडिंग ऑल the attitudes असं त्यांनी त्याला म्हटलंय. म्हणजे काय, मी मगाशी असं म्हटलं की त्या भावना ज्या असतात, म्हणजे मला राग येतो, ही जर समजा भावना झाली तर रागाच्या चार स्टेजेस असतात. की मला राग आला, एखाद्याची एखादी गोष्ट मला आवडली नाही, मला राग आला, मी त्याला सांगितलं तरी त्यांनी ऐकलं नाही, मला संताप आला, तिसऱ्यांदा मी त्याला सांगितलं तरी त्यांनी ऐकलं नाही, तर माझी चिडचिड वाढली, माझं डोकं धुमसायला लागलं. आणि चौथी स्टेज असते की माझा स्फोट झाला, की तरी त्यांनी ऐकलं नाही, मी त्याला सांगितलं. ह्या ज्या चार स्टेजेस असतात या पार करून सुद्धा जेव्हा राग आपल्या मनात साचून राहतो तेव्हा तो आपला स्वभाव बनत जातो. अशा वेगवेगळ्या भावना ज्या आहेत या नकारात्मक भावना यांचा आपला स्वभाव बनत जातो आणि तो आपल्याला फार त्रासदायक ठरतो, कारण मनाशी आपल्या अनेक सायकोसोमॅटिक डिसीजेस आहेत बरेचसे, आणि त्याच्यामुळे मन मन निरभ्र असणं, मनात हे असं कोणत्याही नकारात्मक भावनांचं साचलेपण नसणं हे फार गरजेचं असतं. आणि त्यासाठी हे सेफ्टी एनर्जी लॉक एकोणीस हे या रेषेवर आहे, त्याच्यामुळे हे असं धरायचं असतं, फोटोमध्ये तुम्हाला दिसत असेल. तर त्याही दृष्टीने हे सेफ्टी एनर्जी लॉक एकोणीस हे फार महत्त्वाचं आहे. त्यामुळे हे असं धरून ठेवलं, पडल्या पडल्या तुम्ही हे असं धरून झोपा, श्वासावर लक्ष केंद्रित करा, डोळे बंद ठेवा, आपोआप तुम्हाला झोप कधी लागेल तुम्हाला कळणार नाही. आणि तिसरा जो उपाय आहे तो हा इथे मागे, त्याचाही मी फोटो दाखवतीये, आपल्या मेंदूच्या खाली मा-, पाठकणा सुरू होतो तिथे मानेच्या मागे हा हात असा धरून झोपायचा आहे. त्यांनीही आपल्या डोक्यातलं जे साचलेपण आहे ते कमी व्हायला, विचारांचा गुंता कमी व्हायला मदत होते आणि मग शांत झोप आपल्याला लागू शकते. हे तीनही उपाय करून बघा, तुम्हाला याचा नक्की फायदा होईल. तुमचा अनुभव मला कळवा. ही अतिशय जी साधी सोपी पद्धत आहे, हलके दाब देऊन साध्य साधन करण्याची पद्धत आहे, त्याच्यामुळे पटकन कदाचित विश्वास बसणार नाही की असं कसं होऊ शकतं. करून बघा, प्रत्यक्ष अनुभव हा गुरु आहे आणि मग मला तुमचे अनुभव कळवा.
ही अशीच माहिती घेऊन दर शनिवारी मी आपल्या भेटीला येणार आहे. मात्र ती आपल्यापर्यंत पोहोचावी यासाठी आपण हे चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. आपण ते कराल अशी आशा आहे. करा अशी माझी तुम्हाला विनंती आहे. तूर्त इथेच थांबते. धन्यवाद.